नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण आत्ता तळेगाव दाभाडे येथील कलापिढी नाट्य संकुल या ठिकाणी आहोत. नुकतीच या ठिकाणी एक स्पर्धा झालेली आहे. त्यातील काही अ, स्पर्धेचे पालक आहेत, म्हणजे विद्यार्थी आहेत, त्यांचे पालक आहेत, ते आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊ. मॅडम नमस्कार. अ, आपलं अ, पाल्य या ठिकाणी स्पर्धेसाठी आलो होतो, आपण काय सांगाल याबाबत?
नमस्कार सर. काही नाही, ही स्पर्धा छान अ, म्हणजे नेहमी घेतात त्या मॅडम.
बर
अ, दिव्यांगन मुलांना जसं त्यांचं क्लास आहे तर त्या व्यवस्थित शिकवतात.
बर
माझी मुलगी दर आठवड्याला अ, दिवस म्हणजे आठवड्यातून दोन वेळा जाते.
बर
तिच्यात थोडंसं इम्प्रूव्ह पण झालेलं आहे शिक्षणामध्ये, कारण की तिला काहीच येत नव्हतं अगोदर.
बर बर कोणत्या शाळेत आहेत आता
मॅडम सह्याद्री इंग्लिश सातवीला आहे.
आणि कितवीला आहे?
दिव्यांगन तिला दृष्टीचा प्रॉब्लेम आहे.
बर. आणि चित्र आता चांगली काढते.
हो, आता छान तिच्यात बदल झालेला आहे.
बरं, बाळा तुझं नाव सांग आणि आडनाव, कोणत्या शाळेत आहेस?
वाफा. Sahyadri English Medium School.
बरं, आणि कोणतं चित्र काढलंय तू?
Kingdom.
ठीक, ओके. तुझं नाव सांग आणि कोणतं चित्र काढले? बरं, आणि कोणत्या शाळेत आणि कितवीला आहेस? ओके, ठीक आहे. अं, तुझं नाव सांग.
माझं नाव
हं. कोणतं किल्ला केला? बरं, क- काय याला कोणते रंग वापरले?
Red, green, orange, golden.
बरं, आणि शाळा कोणती आहे तुझी
Swami Vivekananda.
आणि कितवीला आहेस?
Seven.
अं, madam आपण काय सांगणार, हे जे विद्यार्थी आहेत त्यांच्या बाबत आपण आणि तुमची स्वतःची ओळख सांगा बरं.
नमस्कार, माझं नाव किरण निर्मले. मी लोकमान्य टिळक शाळेत दिव्यांगांसाठी शिकवते, म्हणजे त्यांना शिकवते.
बरं, आता हे जे विद्यार्थी आपण आणले, अं, साधारण आता की शाळेतलेच विद्यार्थी, मग वेगळं काय टेक्निकली शिक्षण त्यांना द्यावं लागतं का?
हो, वेगवेगळे त्यांच्या गेम थेरपी म्हणजे व्यायाम वगैरे असतात त्यांचे.
बरं, मग कशी तयारी करून घेता?
आणि म्हणजे त्यांनी दिवस वगैरे बनवलेले आहेत नाही का, असे
एक फोटो घेऊ.
बरं बरं बरं,
त्रिकोण, चौकोन असे शेप वगैरे, त्यामुळे त्याच्या सगळ्यांना शिकवायचं, परत एक्सरसाइज करून छान.
ठीक. अं, बाळा तू आता हे चित्र काढले, तुझी मागाशी ओळख झाली, पण तू आता हे कोणतं चित्र थोडक्यात आणखी काय सांगशील? बरं, आणि शाळा कोणती आहे तुझी आणि शाळा कितवीला आहेस?
नववी.
ठीक आहे. आता आपल्यासोबत एक मॅडम आहे, त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊया. मॅडम, आता ह्या ज्या ठिकाणी आपण साधारण पाच विद्यार्थी आणले होते, तर आपली थोडक्यात एक ओळख सांगावी आणि आपण अ, कुठे ट्युशन घेता किंवा मुलांना प्रशिक्षण कुठे काढता?
अ, नमस्कार, माझं नाव सौ सुचित्रा अनिल तोडकर. अ, आम्ही लोकमान्य टिळक शाळा क्रमांक तीन तळेगाव दाभाडे येथे दिव्यांगांसाठी संसाधन कक्ष हा वर्ग चालवतो.
बरं
तिथे या विद्यार्थ्यांना पुढे घेऊन जाण्यासाठी आम्ही वेगवेगळ्या कलांमध्ये त्यांना सहभाग घ्यायला लावतो आणि तसंच त्यांच्या या कलागुणांसोबत त्यांचा शालेय अभ्यासक्रमसुद्धा आम्ही पूर्ण करतो.
बरं, दिव्यांग पालकांना आपण काय आवाहन कराल की बाबा काही मुलं मुलगी असतील तर आमच्याकडे आणू शकता, यासाठी काय सांगू शकाल?
अ, दिव्यांग पालकांसाठी एकच आव्हान असेल की आपल्या मुलांना वेगळं कधी समजू नका. ती आपल्या नॉर्मल मुलांमध्येच मिसळण्यासारखी आहेतच आणि त्यांना मिसळू द्या, त्यांना वेगळं कधीच समजू नका.
आपल्याकडे यायचं असेल तर म्हणजे काही संपर्क देऊ शकाल का किंवा काय कसं भेटायचं असेल, कुठे भेटता येईल असं काय त्यांना?
अ, आपल्याकडे संपर्क करायचा झाला तर आपला एक व्हॉट्सअप ग्रुप तयार करण्यात आलेला आहे, दिव्यांग प्राथमिक बोर्ड म्हणून. तर तिथे तुम्ही तुमचा नंबर ॲड करून तुम्हाला हवी ती माहिती मिळवू शकता.
बरं, आणि आणि क्लासेस कुठे घेता आपण? तिथं भेटलं तरी चालेल का? म्हणजे वेळ किती असेल असं काय?
हां, लोकमान्य टिळक इथे आपण सोमवार ते शुक्रवार अकरा ते तीन हा वर्ग चालवतो आणि शनिवारी साडेनऊ ते साडे अकरा हा टायमिंग आहे. त्यामध्ये असं.
अ, थोडक्यात असं सांगणं आहे की मॅडमचं की अ, लोकमान्य टिळक जी तळेगाव स्टेशन जी शाळा आहे त्या ठिकाणी त्यांचा दुपारच्या वेळेस क्लास असतो. त्या ठिकाणी आपण जे दिव्यांग विद्यार्थ्यांचे पालक असतील त्या ठिकाणी त्यांनी जाऊन चौकशी करावी. आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी आपण या ठिकाणी जाऊन नक्की भेट द्यावी.